T20 विश्वचषकासाठी भारतीय संघाची निवड करण्यात आली आणि या संघ निवडीवर सध्या संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. तर मोहम्मद शमी, दीपक चहर सारख्या अनुभवी खेळाडूंना वगळण्यात आल्याने या चर्चांना आणखी उधाण आलंय. सोशल मीडियावर तर संघाच्या संतुलनाचे वाभाडे काढले जात आहे. हा झाला चर्चेचा भाग. मात्र निवडण्यात आलेला भारतीय संघ नेमका किती मजबूत आहे या बाजूने देखील विचार व्हायला हवा. निवडलेल्या 15 खेळाडूंच्या जोरावर भारतीय संघ विश्वचषक जिंकू शकतो का? त्याचबरोबर ऑस्ट्रेलियातील वातावरण नेमकं कसं आहे? भारतीय संघाचा ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरील इतिहास काय सांगतो? या सर्व शक्यतांचा विचार व्हायला हवा. यासाठीच लेट्सअप मराठीचा हा खास रिपोर्ट नक्की पहा. नमस्कार, मी श्रुती आणि लेट्सअप मराठीमध्ये आपलं स्वागत. T20 विश्वचषकासाठी संघ निवडताना 4 स्पेशलिस्ट फलंदाज, 2 यष्टीरक्षक, 4 अष्टपैलू, 1 फिरकीपटू आणि 4 वेगवान गोलंदाजांची संघात निवड केली आहे. ऑस्ट्रेलियामध्ये ऑक्टोबर महिन्यात T20 विश्वचषक स्पर्धा रंगणार आहे. त्यावेळी तेथील वातावरण उष्ण असतं आणि खेळपट्टी कोरडी असते. त्यामुळेच तिथे फिरकी गोलंदाजांना यश मिळण्याची शक्यता बळावते. हाच विचार करून संघामध्ये फिरकीपटूंचा भरणा करण्यात आलाय. ज्यावेळेस निवडकर्त्यांना याबाबत विचारण्यात आले तेव्हा त्यांनी सांगितले की फिरकी गोलंदाजांमध्ये वैविध्य असावं आणि ऑस्ट्रेलियात गोलंदाजी करण्याचा अनुभव असल्यानेच संघात अश्विनची निवड करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ऑस्ट्रेलियातील वातावरणाचा आणि अनुभवाचा देखील संघ निवडताना विचार केला गेलाय. भारतीय फलंदाजी पाहिली तर त्यात मजबूती दिसून येते. सलामीवीर रोहित शर्मापासून ते अगदी हर्षल पटेल पर्यंतचे फलंदाज सामन्याचा निकाल बदलवण्यास सक्षम आहेत. त्याचबरोबर हार्दिक पांड्या, रविचंद्रन अश्विन, दीपक हुड्डा आणि अक्षर पटेल सारख्या अष्टपैलू खेळाडूंचा भरणा असल्याने संघाचं संतुलन व्यवस्थित आहे. भारतीय गोलंदाजी पाहिली तर 4 स्पेशलिस्ट वेगवान गोलंदाजांचा आणि 3 फिरकीपटूंचा समावेश आहे. ऑस्ट्रेलियामधील खेळपट्ट्या पाहता गोलंदाजांना पूरक असं वातावरण आहे. दरम्यान पहिल्या काही षटकात भुवनेश्वर कुमार आपल्या स्विंग गोलंदाजीने फलंदाजांना जाळ्यात अडकवण्यास सक्षम आहे. तर बुमराह आणि हर्षल पटेल शेवटच्या काही षटकांत धावा रोखण्यासह बळी घेण्यास सक्षम आहेत. मधल्या काही षटकांमध्ये हार्दिक पांड्या, युजवेंद्र चहल आणि अश्विन सारखे चतुर गोलंदाज गोलंदाजीमध्ये वैविध्य प्रदान करतील. ऑस्ट्रेलियामधील खेळपट्ट्या वेगवान व उसळत्या असतात, तर मैदानं मोठी असतात.
अशा वेळी फलंदाजांना धावा करताना अधिक मेहनत घ्यावी लागते, तर गोलंदाजांना याचा फायदा मिळतो. याचमुळे निवड समितीने वेगवान आणि फिरकीपटूंचा विशेष भरणा केलाय. अर्शदीप सिंगची संघात वर्णी अनेकांच्या भुवया उंचावणारी ठरली आहे. मात्र त्याची शेवटच्या षटकातील गोलंदाजी अत्यंत प्रभावी आहे. आशिया चषकात त्याने सिद्ध करून दाखवले की त्याच्यावर एवढा विश्वास का दाखवला जात आहे. ऑस्ट्रेलियाच्या भूमीवर गेल्या काही वर्षात भारतीय संघाची कामगिरी चांगली राहिली आहे. गेल्या 7 T20 सामन्यांपैकी 4 सामन्यात भारताने बाजी मारली आहे. मागच्या विश्वचषकात भारतीय संघाने केलेल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न यावेळेस यशस्वी ठरतो का, याचं उत्तर लवकरच मिळणार आहे. कारण प्रत्येक भारतीय क्रिकेट चाहता भारतीय संघाकडून T20 विश्वचषक जिंकण्याची अपेक्षा करतोय. 2007 ते आजपर्यंत भारतीय संघाला T20 विश्वचषकाने हुलकावणी दिली आहे. त्यामुळे भारतीय संघाला या वर्षीचा T20 विश्वचषक जिंकण्यासाठी शुभेच्छा देऊयात.